जास्तीच लोक होत आहेत. मी म्हटलं पण होतं त्यांना की काही प्रतिनिधिक स्वरूपातच ठेवायचे. तर मला वाटते जे निगडीत लोक आहेत ना त्यावेळेस मी ऍक्च्युली ऑलरेडी ना हे सगळं डिस्कस केलंय, मी म्हणून आपल्याशी फॉलोअप करत होते. मला एक्झॅक्टली
मॅडम, फक्त जे जे विषय आम्ही दिलेले आहेत ना त्या विषयाचे सगळे हे हां
गोडे येते.
एक एक मिनिट.
मी काय बोलतो,
ते जस्ट येऊन गेले म्हणजे.
आणि त्यामुळे लोकांना बिल नाही आल्यामुळे लोक
रिक्षा घ्या ना पुढे.
ए सोन्यान मागे.
Maharashtra नवनिर्माण सेनेने विविध विषय घेऊन आज आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. शहराचे चौदा विषय आहेत. चौदा विषयामध्ये गार्डन आहे, रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे. अशा प्रत्येक चौदा विषयांवर आयुक्त साहेब आयुक्तांकडं चर्चा झाली. त्यांनी सगळे मुद्दे रीतसर लिहून घेतलेले आहेत आणि या जिलेबीसारख्या सरळ असलेले प्रशासन आणि झोपे गेलेल्या प्रशासनाला कसं जागं करायचं हे Maharashtra नवनिर्माण सेनाचा सेनेला चांगलंच ठाऊक आहे. येत्या काही दिवसामध्ये जर ह्या चौदा प्रश्नांचा पार विषय मार्गी लावला नाही तर Maharashtra नवनिर्माण सेना या धाग्यासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
मोर्चा काढण्यात आला, काय सांगता?
आजचा मोर्चा विविध विषयासाठी आपण काढला होता आणि त्या संदर्भातलं पत्र आपण सात सात दिवसापूर्वी महापालिकेला दिलं होतं. आयुक्त मॅडमला खरं तर मा मंत्रालयात एक बैठक होती तरी त्या थांबल्या, त्याबद्दल त्यांचे पहिले धन्यवाद, आभार मानतो. आणि जे जे काही विषय आहेत ते आपण सगळे विषय त्यांना दिलेत. त्यांनी आता लवकरात लवकर सगळे विषय, काही तर आता याचं बघ विचारलं की गार्डन्स, त्याचं टेंडर पण त्यांनी जे कॉल केलं होतं चार महिन्यापूर्वी, अजून वर्क ऑर्डर देत नव्हते, ते वर्क ऑर्डर त्यांनी कालच्या काल सगळ्यांना इश्यू केल्या. बाकी आता जो स्मशानभूमीचा विषय आहे त्या विषयावर आयुक्त मॅडम सांगितलं की जे भगवं आणि पिवळं रे कार्डधारक आहे त्यांना आपण ते पैसे आकारणारच नाही. जे नंतरचा विषय आहे की बाबा आपण पैसे घेतो आणि नं मैताचे जाळू लाकडांचे पैसे घेतो आणि नंतर पुन्हा देतो, तर त्या प्र त्या बाबतीत पण ते निर्णय घेणार आहेत. बाकीचे सगळे विषय आपण त्यांना दिलेत आणि लवकरात लवकर ते मार्गी लागतील असं आपण प्र प्रशासनाकडून अपेक्षा बाळगूया. आणि त्यानंतरही जर काही विषय राहिले तर आम्ही मनसेच्या पद्धतीने एक एक विषयाचा पाठपुरावा करून आंदोलन घेणार आहोत.